नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तनुजा वाकसे ब्लॉगमध्ये. तर आज आहे चतुर्थी, संकष्टी चतुर्थी आणि आम्ही आता जाणार आहे एका कार्यक्रमाला. तर संकष्टी चतुर्थी आहे, तर मोदकही बनवून घेतलेत आणि आरती करून आम्ही कार्यक्रमाला जाणार आहे. एका ढोळा जेवणाचा कार्यक्रम आहे चुलत नणंदबाईंच्या सुनाचा. तर इकडे यश पण तयार झाला आहे. जय काय येणार नाही, जयचं जरा तब्येत ही खराब आहे. तर आईंचं पण आवडलं आहे. आमचा ना संकट चतुर्थीचा उपवास असतो, माझा, किरणचा आणि मिस्टरांचा. तर कधीच मी बिना मोदकाचा नैवेद्य दाखवत नाही गणपती बाप्पाला. तर जर चतुर्थीला मी मोदक बनवते, तर आज पण मोदक बनवले होते. मी आज उकडीचे मोदक बनवले होते. तांदूळ दळून आणले होते, तर म्हटलं उकडीचे मोदक बनवावे म्हणून मग उकडीचे मोदक बनवून घेतले होते. गणपती बाप्पाला 21 आणि परडीमध्ये 2 ठेवले होते नैवेद्यासाठी. आणि नंतर आम्ही करून घेतो आहे आरती. आज आम्हाला कार्यक्रमाला जायचं होतं, मग म्हटलं कार्यक्रमाला तर जाणार आहे, मग देवाला नैवेद्य तर पाहिजे. मग मोदकाचा नैवेद्य बनवला आणि आम्ही आता जाणार आहे कार्यक्रमासाठी. इथंच आहे पाषाणमध्येच कार्यक्रम आहे. नणंदबाई, चुलत नणंदबाईंच्या सुनबाईचं डोहाळे जेवण आहे, तर आम्ही जाणार आहे आता. सगळ्यांनीच आरती घेतली, दर्शन घेतलं देवाचं आणि सासूबाई ठेवतेत आता टाळ काढलेलं, वाजवण्यासाठी टाळ काढले होते, तर त्या ते ठेवतात. इकडं मिस्टर विचारतात जयला, तू येतोय का कार्यक्रमाला? तर त्याची तब्येत खराब आहे, तो म्हटलं मला काही यायचं नाही, तुम्ही जावा. केली झाली आरती ही आणि आता आम्ही चाललोय. चला तर मग जाऊया. चला तर मग आम्ही जातो आता. आमच्या घरापासून 5 ते 10 मिनिटावरच होतं कार्यक्रम, तर 5 ते 10 मिनिटंच लागणार होती. पाषाणमध्ये भगवतीनगरमध्ये कार्यक्रम होता, तर आम्ही आता चाललो आहे. आलोय आम्ही आता इथे सोसायटीमध्ये त्यांच्या इथे. इकडं कार्यक्रम आहे, पण अजून चालू झाला नाही. झाला चालू ढोवाळ जेवणाचा कार्यक्रम. आले इथं नणंदबाईची सून पण आणि खूप छान सुंदर दिसत होती. ओटी भरायचा कार्यक्रम चालू झाला आहे, तर पहिली सासरची माहेरची ओटी भरून घेतात आणि नंतर मग सर्व बायका ओटी भरतात.
तुमचा नसतो.
इथं बसल्यात दोघी जावा, तर त्यांचा सेल्फी घ्यावा म्हणून मी व्हिडिओ काढत होती. इथं आहेत ह्या दोघी नंदा, तर त्या बोलतात माझ्याबरोबर की भरून घे ओटी तू पण म्हणून. आणि ह्या आहेत त्या काटापदराची साडी घातलेल्या मोरपंखी, त्या नणंदबाई आहेत आणि त्यांची सून आणि मुलगा आहेत ते. आणि ह्या आहेत ते त्यांची छोटी बहीण आहे, तर त्या ओवाळतात.
गर्दी नका करू, एक एक जण या, एक एक जण या, थोडी साईडला या तुम्ही. इकडे बघा, ताट घेतात.
आता सर्वजण एक एक करून ओटी भरायचं चालू आहे सर्वांचं. ओटी भरून घेण्यासाठी मी पण आले वरती. आणि इथं आहेत चुलत जाऊबाईंची मुलगी आणि त्यांच्या मामाची मुलगी, तर त्या पण काढतात फोटो. आणि त्यांचं झाल्यानंतर मग मी पण ओटी भरली. इथं आल्यात माझ्या सासूबाई आणि त्यांची जाऊबाई. तर माझ्या चुलत सासूबाईत हिरवी साडी घातलेल्या आणि त्या आहेत माझ्या सासूबाई, तर त्यांनी पण काढला फोटो हे.
इकडे बघा. समोर बघा, समोर बघा दोघे. वहिनी तुम्ही घ्या. असा. ओके. करा. ठेव खाली, खाली ठेव, खाली ठेव. आता इकडे बघा, इकडे बघा.
कार्यक्रम झाला होता, नंतर फोटो काढले. तर ह्या दोघी आहेत जावा, तर त्यांच्यासोबत एक फोटो काढला. नंतर जेवण करायला आलो. जेवणाचा मेनू पण खूप छान होता. पुरी, पनीरची भाजी, रसगुल्ले, नंतर चपाती, कोशिंबीर, चटणी, केक, असं खूप सारं जेवण होतं. भरपूर होतं जेवण आणि छान पण झालं होतं. तर चाललं आहे माझं आता जेवायचं. आणि इकडं सगळ्या जावा, दोघी जाऊबाई, सासूबाई आहेत दोघी आणि नणंदबाई पण आलेत, काहीतरी विचारतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद.